शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राज्यभरातील तमाम शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली होती. तर या संदर्भातील निधी वितरणाचा GR शासनानं परवाच निर्गमित केला. त्यामुळे आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. अशातच आता राज्याचे कृषी मंत्री यांनी या हप्ता वितरणाची अधिकृत तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे. त्यानुसार शेतकरी बांधवांच्या खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी जमा होईल या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग सुरू करूयात आजचा हा अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली आणि मोठी गुड न्यूज ही आहे की राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी तब्बल 1932 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. याचा सरळ सरळ अर्थ हा आहे की लवकरच तुमच्या खात्यावर 2000 रुपये जमा होणार आहेत. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, तर पैसे नेमके कधी मिळणार? तर बघा, आधी अशी चर्चा होती की 17 सप्टेंबरला हा हप्ता जमा होईल, पण शेतकऱ्यांची गरज आणि मागणी लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय बदलला. खुद्द कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या 9 सप्टेंबर 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे साधारणपणे 9 आणि 10 सप्टेंबर या 2 दिवसात सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात सातव्या हप्त्याची रक्कम जमा केली जाईल.
आणि या निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगा हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहित आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 7वा हप्ता हा कालच त्याचा GR निघालेला आहे. साधारणतः या राज्यामधल्या 92,36,000 शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी, मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय. साधारणतः 1932 कोटी आणि 32 कोटी 72 लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार. त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे.
आता प्रश्न येतो की किती शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार? तर मित्रांनो, या सातव्या हप्त्यासाठी राज्यातले तब्बल 92,30,000पेक्षा जास्त शेतकरी पात्र ठरले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या माहितीत काही त्रुटी होत्या त्याही आता दुरुस्त करण्यात आल्या आहेत. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांची संख्या वाढली आहे. सरकार ही रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा करणार आहे. 9 किंवा 10 सप्टेंबरला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एक कार्यक्रम होईल आणि तिथून थेट एका क्लिकवर तुमच्या खात्यात पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरू होईल. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची मोठी अपडेट. 9 सप्टेंबरला तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. यानंतर तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि प्रत्येक गरजू शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवावी यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
आपल्या Aman Mohanawale चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन नक्की दाबा, म्हणजेच असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.